गोव्यात 4 वर्षांत कोसळलेल्या दरडींचा गहन अभ्यास केल्यानंतर या घटनांमागे निसर्गाचाच हात असल्याचं समोर आलंय. सरकारनं जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केलेल्या समितीनं 2 वर्ष अथक परिश्रम करून निसर्गाचं हे कृत्य उघडकीस आणलंय. तर महामार्गावर कोसळत असलेल्या दरडींना मानवी चुका जबाबदार असल्याचं समितीनं शोधून काढलंय. हा अहवाल सरकारला सादर केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी गेल्याच आठवड्यात आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक घेऊन संभाव्य धोके टाळण्यासाठी प्रशासनाला सूचना केल्या आहेत. पाहूया गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. वायनाडमधील भूस्खलनात शेकडो लोकांचा बळी गेल्यानंतर संपूर्ण देश हादरून गेला. यासारखी घटना गोव्यात घडू नये म्हणून गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant सतर्क बनलेत. त्यांनी गेल्या आठवड्यात आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक घेऊन महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. तसंच डोंगर फोडणीला आळा घालण्यासाठी तलाठ्यांना सुट्टीच्या दिवशीही काम करण्याचे निर्देश जारी केले. गोव्यात गेल्या काही वर्षांपासून भूस्खलन, दरडी कोसळणं अशा घटना सुरू आहेत. यामागची कारणं शोधण्यासाठी सरकारनं 2 वर्षांपूर्वीच जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली अभ्यास समिती स्थापन केली होती. या समितीनं 4 वर्षांमध्ये दरड कोसळलेल्या ठिकाणी जाऊन अत्यंत गहन अभ्यास केला. या अभ्यासानंतर त्यांनी अहवाल तयार केला आहे. या अहवालात दरड कोसळण्याच्या घटनांचं खापर मात्र निसर्गावर फोडलंय. यातून मानवी कृत्यांना क्लीन चिट देण्यात आली आहे. राज्यात सत्तरी, डिचोली, मुरगाव, सासष्टी आणि फोंडा या तालुक्यांमध्ये दरडी कोसळल्या. याचं मुख्य कारण म्हणजे माती भुसभुशीत झाली आणि खडक ठिसूळ बनलेत. यामागे माणसाचा हात नाही तर अतिवृष्टीचा हात आहे, अशा आशयाचा अहवाल या समितीनं सरकारला सादर केला आहे. तर महामार्गांवरती कोसळत असलेल्या दरडीमागे मानवी चुका असल्याचंही समितीनं यात म्हटलेलं आहे. आता गंमत अशी आहे की साधारण 14 वर्षांपूर्वीच पर्यावरण शास्त्रज्ञानं संपूर्ण पश्चिम घाटाचा दौरा करून गहन अभ्यास केला आणि केंद्र सरकारला एक अहवाल सादर केला होता. त्यामध्ये विकासाच्या नावाखाली पश्चिम घाटाची कत्तल सुरू झाली आहे. पश्चिम घाटाला जर वाचवलं नाही तर भविष्यात नैसर्गिक आपत्ती कोसळू लागतील असं स्पष्टपणे ठणकावून त्या समितीनं सांगितलं होतं. या समितीचं नाव आहे गाडगीळ समिती.
One of the things that was done there, that the authority, Ecologically Sensitive Area Authority,
प्रख्यात पर्यावरण शास्त्रज्ञ माधव गाडगीळ यांनी दिलेल्या या अहवालाचं स्मरण वायनाडच्या घटनेनं पुन्हा एकदा देशाला झाले. त्यांनी 14 वर्षांपूर्वीच अशा घटना घडतील असं स्पष्ट केलं होतं.
दूरदृष्टी लाभलेले गाडगीळ यांनी गोव्याचाही अभ्यास केला होता. त्यांनी नैसर्गिक आपत्तींना माणूसच जबाबदार असल्याचा दावा केला होता. तसंच अशा आपत्ती येऊ नयेत म्हणून काही शिफारशी देखील केल्या होत्या. त्यावर अजूनपर्यंत सरकारी पातळीवरून गांभीर्यानं पाहिलं जात नाही, हीच खरी शोकांतिका आहे. त्यामुळं समित्या स्थापन करून अभ्यास करण्याबरोबरच सरकार प्रामाणिकपणे ठोस कृती करेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आता यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. घटनेमागचं नेमकं विश्लेषण जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.